झालं सगळं घरचं काम, धुणं भांडी स्वयंपाक जेवण ही सगळं सगळं. आता करायचंय दळण नीट, ज्वारीचं दळण नीट करते या. किती आम्हाला नाही जास्त, किती 2 किलो ज्वारी आणली होती. आता त्यात हे तांदूळ टाकायचं रेशन. आता चालेल रेशन आहे चांगलं. म्हणून दळण करा. अजून जायचंय मला बाजार आणायला जायचंय. आई माणसं ते दळण करते, पण आता म्हणलं राहते, तिला काय घावायचं, कुठं काय ठेवलं कुठं काय नाही. कालच माझी आई माझ्याकडे आलेली आहे. ती पण तिच्या घरी टेन्शन झालं म्हणून ती माझ्यापाशी आलेली आहे. काल साधारणपणे 5-5:30 वाजता माझी आई माझ्यापाशी आली. तर आता त्यात विषय असा सोशल मीडियावरती आहे. आपण सोशल मीडियावरती आहे म्हणल्यानंतर ना चार लोक आपल्याला बोलणार, कोणी असं बोलणार कोणी तसं बोलणार, बरोबर आहे. जे त्याची मतं जी ती मांडणार. मग ती मतं आहेत का नाही, कुणाचं मन दुखावण्यासारखं असो किंवा काय असो, ती बोलणारच, बोलतच राहणार ते, बरोबर आहे का नाही. आता माझी आई आली, तिला तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला सांगते कुठं जाणार आहे ती, लिकींकडेच येणार, बरोबर आहे का नाही. माझी आई काय इथं माझ्यापाशी घर बांधून राहायला आली नाही किंवा कायमची आली नाही, आली 4 दिवस सुखादुखाला. तिचं दुःख दूर करण्याचा प्रयत्न करणार आपण, टेन्शन दूर करायचा प्रयत्न करणार. तर लगेच मला माझ्या सासूवरती आणि माझ्या आईवरती बोलायला लागले. आता काय यांचं मला असं म्हणणं आहे की जेवढं आईचं करतीच एवढंच सासूचं बी करत जा, जेवढं आईचं प्रेमाने करती एवढंच सासूचं बी प्रेमाने करत जा. आता हो का, मी सांगणार नाही मी सासूचं करती किंवा नाही करत. आता मी करते का नाही करत ही माझ्या सासूला माहिती. आणि तुम्हाला पण माझ्या प्रत्येक असं काय काय व्हिडिओमधून बघायला भेटतं मी करते का नाही करत. त्यामुळं मला आहे ना कसं आहे माहिती आहे का, आता मी माझ्या आईला साथ देते कारण की तिला साथीची गरज आहे, मी म्हणून माझ्या आईला साथ देते. आणि तिथं मला मागं खेचण्याचा प्रयत्न तर करणार आहे, ही 100% तितकंच खरं आहे. मी माझ्या आईसाठी करते म्हणून मला आहे ना माझ्या सासूवरती बोलून, माझ्या नवऱ्यावरती बोलून, माझ्यावरती बोलून मला तिथं मागं खेचण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार. पण असू द्या, चला ज्या त्याचा विचार ज्या त्यापाशी. राहिला विषय आता मायरूचा. आता आईच्या पण व्हिडिओवर कमेंट आल्या त्या, माझ्यासुद्धा का आल्या त्या कुणाविषयी तर मायरूविषयी. आता मायरूला शाळा शिकवायची का नाही शिकवायची ही जबाबदारी तिच्या आईवडिलाची आहे, माझी नाही, बरोबर का. मायरूला शाळा शिकवायची का नाही शिकवायची ती जबाबदारी तिच्या आईवडिलाची आहे, माझी नाही. राहिला विषय मायरूला काय मी तिच्या घरनं जाऊन आणलेलं नाही, मायरूला तिच्या आईनं तिला इथं लावलेलं आहे माझ्यापाशी. का लावली तिच्या आईनं आय?
ती त्रास देते शाळेत, हे जात नाही फिरते म्हणून.
शाळेत जाय लावायचं काम कोणाचं आहे?
कायच.
आणि ती लावत बी होती शाळेत, लावती ती.
पण ती जात नाही पोरगी.
ती काय करते, ते आमच्या चुलत भावाच्या पोरी आहेत का ती त्यांच्यावरच खेळत बसते.
मग ती आज सुट्टी आहे शाळेला, उद्या नाही जा, उद्या सुट्टी आहे शाळेला.
आणि आई निघाली की मायरू आले, मी काय कुणाला बोलवून ना, म्हणजे मी काय कुणाला घरी जाऊन नाही आणलेलं. आता माझी आई दुखात होती, तिच्या मागं टेन्शन होतं, मी माझ्या आईला बोलावलं, ती आली. राहिल्या विषय मायरूचा आता काय यांचं काय <clears throat> म्हणजे माझ्यावर आहे काय, माझ्या आता मुलांवरती बोलल्या जाणार, माझ्या सासूवरती मला बोलल्या येणार, माझ्या नवऱ्यावरती मला बोलल्या, तर का तर मी माझ्या आईला साथ देते, कारण की माझी आई आता माझ्यापाशी आहे. आणि जेवढं मी माझ्या आईसाठी करते तेवढं तर मी दाखव, म्हणजे माझ्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला दिसणार. मग त्याच्यावर आहे का ना माझ्या बोट उचलल्या येणार, मला बोलणार. आता काय यांचं काय म्हणणं आहे की मायरूला बिघडावायला आणि माहेरच्या माणसांना बिघडावायला म्हणजे मी नागिन, मी फुसफुस नागिन असं त्यांचं म्हणणं आहे. ह्या ह्या जहरीले नागिनीचं सगळं काम आहे. तर असू द्या, चला, तुमच्या नजरेत नागिन तर नागिन, बरोबर आहे का? एखाद्याला जर साथ देणं हा गुन्हा असेल ना तर ते गुन्हा मी करते असं तुम्ही समजा. कारण की कुठल्याच लेखमातेला आहे का नाही आपल्या आईचं दुःख किंवा ही बघवणार नाही. राहिल्या विषयात तुम्ही मला म्हणजे माझ्या सासूची आणि माझ्या आईची तुम्ही बराबरी करायला लागलेला आहे. काहींचं असं म्हणताय की पिंकी म्हणते तीच बरोबर आहे. आता पिंकीविषयी कुणाचं काय विचार आहे तर कुणाचं काय नाही, तर ती तिच्यापाशी, बरोबर आहे का ना? आता तिला जर असं दाखवून द्यायचं असेल की माझी आई प्रेम करते, सासू प्रेम करत नाही, ती विषय तिचा तिच्यापाशी. आता राहिला विषय मी माझा, माझी सासू माझ्यावर प्रेम करते का नाही करत, मी सासूसाठी मी करते का नाही करत, हा विषय माझा माझ्यापाशी आला. आणि मी जितकंच माझ्या आईला प्रयत्न करते ना करायचं तितकंच मी माझ्या सासूला बी करत असते. विषय एवढाच आला की आता मी किती जरी माझ्या आईसारखं प्रेम माझ्या सासूला करायला गेलं तर कुणी म्हणणार आहे की सासूला ही एवढा जीव लावत असेल, नाहीच वाटणार. कारण की आईच्या जाग्यावर आईलाच बघणार आहे ते लोक आणि सासूच्या जाग्याला सासूलाच बघणार आहे ते लोक. त्यामुळं हा समाज आहे, समाजाचा दृष्टिकोन कधी पण आहे ना चांगल्या माणसाला वाईटच बघण्याचा असतो. आणि ती बघू द्या, चला असू द्या, काही हरकत नाही मला, बरोबर. आणि विषय तर आज दुसरा दिवस, माझ्या आई दुसरा दिवस झाला आज माझ्यापाशी आलेले. लय अवघड आहे, म्हणजे समाजामध्ये राहणं म्हणजे लय अवघड आहे. आता मला मायरोविषयी बोलत्याल, आव्याविषयी बोलत्याल, राजाविषयी बोलत्याल, पिंकीच्या विषयी बोलत्याल, माझ्या सासूच्या विषयी बोलत्याल, नवऱ्याच्या विषयी बोलत्याल, माझ्या लेकरां बाळांवर बी बोलत्याल. काय तो बोलणारे बोलतच राहणार आहे ते. काय आहे तरी अजून तूप रोटी तर काय माझ्या आईला अजून मी खाया घातलेलीच नाही. गेल्या आठवड्याचा कोबो हाता आणल्या शुक्रवारच्या बाजारात, ते कोबो हाता ते भाकरीला कोबो करून घातलं. मी घालेल माझ्या अवपत्यानुसार परिस्थितीनुसार तिला खायला जसं घालायचं तसं.
काय नाही.
आता मी तर म्हणलं काय हो काय, मी इथून मागं मिरची आल्या त्यावर जे त्याचा परपंच जे त्यालाच करायचा असतो, तर मी परपंच करते हे दिसतच नाही लोकांना म्हणणार, त्यात माझी चुकी आहे का नाही चुकी ना.
ताटात नाही बाई.
50 रुपये किलो ज्वारी. हां
ताटात घेते.
मिरच्या घ्या तेवढ्या काय का.
बरं.
माय खेळते तिकडं बाहेर.
बघ कसली आहे ज्वारी.
माझं काय उद्या जर तिच्या आईबापाने येऊन नेले तरी माझं काय जाणार आहे भाऊ बहिणींना. अगं का ग इकडे ये घरात, ये घरात तू.
माल दांडीच आहे पण मिक्स आहे यात. आबरात मिक्स करतात.
आ बाळा. तर मला हेच सांगायचंय भाऊ बहिणींना, हो का माझी आई जरी तुम्हाला सांगते सुखादुखात आली असेल ती, तर मला काय तिच्या डोक्याला टेन्शन करायचं नाही. माझं हात जोडून विनंती आहे की माझ्या बी डोक्याला करणं टेन्शन देऊ नका, खरंच सांगते मी. आणि विषय असाच होतो, जे माणूस मनापासून करायला जातो ना दुसऱ्यांसाठी काही पण मदत किंवा काय, त्याला कधी पण चुकीचंच समजतात हो माणसं, चुकीचंच समजते ते. आणि कसं असतं माहिती आहे का, माणूस जवळ गप्प बसून सहन करतं ना, म्हणजे जवळ गप्प बसून माणूस सहन करतो ना तवर ते माणूस लय चांगला असतो. आणि जर त्याला काहीतरी गोष्टी खटाकल्या आणि त्यानं जर बोलायचा प्रयत्न केला तर ती लगेच चुकीचा ठरतो, ती लगेच चुकीचा ठरतो. हे असंच आहे. म्हणजे जवळ म्हणजे माणसाने हे ना गप सहन करायचं, जवळ त्याच्यावरती होतंय ना त्याच्यावरती बोलल्या जाते, काही पण चुकी नसताना त्याला बोलत्यात, मग त्यानं नुसतं आहे ना गप ऐकून घ्यायचं. त्यानं जर बोलायची, जर माणूस बोलायला लागला लगेच ती चुकीचा ठरणार, लगेच त्याला वाईट दृष्टिकोनातून बघायला चालू करणार. पण असं त्याला जे त्याचा विचार जे आहे त्यापाशी, बरोबर आहे का नाही? अहो जशीच तुम्हाला सांगते तर केळ्याला काय काढावं नाही म्हणते, जशीच माझ्या आईला साडी असते तशीच सासू, उलट माझ्या आईपेक्षा भारी साडी मी माझ्या सासूला घेतली माहिती आहे का. खाया पिया जरी काय केलं तर पहिले मी माझ्या सासूला देत असते, समजलं का? त्यामुळे माझ्या सासूचं आणि माझ्या आईचं मला सांगू नका, मला कोणासाठी काय करायचं कोणासाठी काय नाही ना करायचं, हे मला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे आणि मी ती करते पण. आगा अगं बाळा नरडं दुखायला इतकी का वरडते तू? आता मला म्हणतात की लाड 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 लाड. आता बारक्या लेकराला तुम्हाला सांगते काय शिव्यागाळी करायची का त्याला? आपण कुठल्या बी लहान लेकराची आपण मायाच करत असतो ना. ह्याचा विषय असा की त्याला असं सारखं डोळं वटरून त्याला बोरावं, त्याला सारखं हाडेक जिडे करावं, त्याला मारहाण करावी, असं नाही ना माझा स्वभाव. माया लावणं जर गुन्हा असेल, आता प्रत्येक माणूसच आपल्या घरातल्या मुलांना प्रेम करतं, प्रत्येक माणूस आपल्या घरातल्या भावाच्या लेकरं असो किंवा आपली लेकरं असो किंवा बहिणीचे लेकरं असो, त्यांना जीवच लावतं ना. आता जीव लावणं जर गुन्हा असेल तुमच्या दृष्टिकोनातून तर ठीक आहे, काय हरकत नाही. कुणी कुणाला वाईट मार्गावरती लावत नसतं, ज्या त्या माणसाची बुद्धी असते त्या त्या अनुसार माणूस चालत असतो. तर असू द्या शेवटी तुमचा विचार.